कधी कधी शहराच्या गडबडीतून थोडं दूर जावं, निसर्गाच्या कुशीत आणि मन आत्मा दोन्हीला शांतता द्यावी. आज मी माझी आई, बाबा आणि ताईसह आले आहे खोपोलीला. गगनगिरी महाराज मठ, हिरवीगार डोंगररांग, नदीचा गोड आवाज आणि भक्तिभावानं भरलेला दिवस अनुभवायला. चला, तुम्हीही आमच्यासोबत या. Hi guys, welcome or welcome back to my channel. Me Dhanshri Shinde. तर आज मी करणार आहे व्लॉग आणि आज आपण चाललेलो आहोत खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठात. सो म्हटलं छान असा व्लॉग पण होईल. मी, अण्णा, आई आणि ताई आम्ही चौघं चाललेलो आहोत आणि एक छोटीशी वन डे पिकनिक टाईप आज होणार आहे. आणि मग म्हटलं की छान मस्त असा आपला व्लॉग होईल. चला तर मग सकाळ सकाळीच मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. थंडगार वातावरण आहे बाहेर आणि खोपोलीचं सुद्धा जे क्लायमेट आहे ना ते खूप मस्त असं झालेलं आहे. सो म्हटलं की गगनगिरी महाराजांच्या मठात तर जायलाच पाहिजे ना. तर इथे आई पण आवरते. Let's see. Good morning I.
Good morning.
Ready आहेस मग तू?
हो, तयार आहे. चला मग आपण.
चला मग. तर सकाळ सकाळी आम्ही छान असा चहा घेतला आणि चहा घेऊन मग निघालो.
ते आमची लोकल गेलेली आहे 1 मिनिटासाठी. सो आम्ही आता नेक्स्ट लोकलने जाणार आहोत.
एक मिनिट पण नाही, 30 सेकंद, चारच पायऱ्या राहिल्या होत्या.
तर आम्ही निघालो आहोत बदलापूरहून ट्रेन पकडून कर्जतपर्यंत आणि मग कर्जतपासून खोपोलीला. कारण की काय आहे की बदलापूरपासून खोपोलीला जाणाऱ्या लोकल ज्या आहेत त्या बऱ्याच कमी अशा आहेत आणि खूप वेळानंतर आहेत.
ए, इकडे बघ गं.
म्हणून मग आम्ही थोडंसं डोकं चालवलं आणि म्हटलं आधी आपण कर्जतला जाऊ, कर्जतवरून खोपोलीला जाऊ. प्रवासात खिडकीतून दिसणारे हिरवेगार डोंगर, धुकं आणि मध्ये मध्ये पडणारे पावसाचे थेंब अगदी मन प्रसन्न करून टाकतात. कर्जतला उतरल्यानंतर सुद्धा आम्हाला साधारण 1.5 तासानंतर खोपोलीसाठी लोकल होती. त्यामुळे मग आम्ही थोडासा मध्ये नाश्ता करून घेतला आणि हे जे हॉटेल होतं कर्जतच्या स्टेशनच्या अगदी जवळ आहे. छोटंसंच आहे पण ती जी चव होती ना वडापावची, आहा! खूप छान होती. बाहेर खूप थंडगार असं वातावरण झालं होतं. थोडासा पाऊस पडत होता आणि त्या थंडगार वातावरणात गरमागरम चहा, वडापाव, भजी, छान असा नाश्ता करून घेतला.
चला मग खाऊया.
ओके, तर आता आम्ही आलेलो आहोत खोपोली स्टेशनवरती आणि फायनली आम्ही खोपोली स्टेशनवर पोहोचलेलो आहे. खोपोली स्टेशनच्या बाहेर पडताच रिक्षा स्टँड आहे आणि तिथेच हा मला एक बॅनर दिसला. या बॅनरवरती आपल्याला सगळे प्लेसेस दिसतात, म्हणजे खोपोलीमध्ये आपण कुठल्या कुठल्या ठिकाणांना व्हिजिट करू शकतो हे सगळं या बॅनरवरती दिलेलं आहे नावासहित. सो हा बॅनर एकदा बघायला विसरू नका. त्यानंतर आम्ही डायरेक्ट रिक्षा केली आणि 20 रुपीज पर पर्सन असे ते घेतात. So let's go.
तिकडच्या तिकडे जवळ पडतं.
तर आता आम्ही आलेलो आहोत वीरेश्वर मंदिराकडे. तर वीरेश्वर मंदिर हे इथे जवळच आहे, आश्रमाजवळ.
सर्वात आधी आलो आहोत वीरेश्वर मंदिरामध्ये. आश्रमाच्या अगदी जवळच हे मंदिर आहे. मंदिराजवळ उतरल्यानंतर आश्रमाकडे जाण्याचा जो रस्ता आहे त्या दिशेला बाण असे पण त्यांनी लावलेले आहेत, जेणेकरून सगळ्यांना मदत व्हावी जायला.
तलावाचा.
हे मंदिर 18व्या शतकात नाना फडणवीस यांनी बांधलं आहे. हे प्रभू शंकर महाराजांना समर्पित काळ्या दगडातलं आणि साधा अद्भुत शैलीतलं आहे.
तलावाचा पण घ्यायचा आहे का?
मंदिराच्या समोरच तळ सुद्धा आपल्याला दिसतं. अगदीच निसर्गाच्या कुशीत लपलेलं हे वीरेश्वर मंदिर आहे.
खूप सुंदर आहे तलाव.
मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत जाताना सर्वात आधी दिसतो मोठा भव्य नंदी. हा नंदी काळ्या दगडातून कोरलेला असून अतिशय सुंदर शिल्पकाम आहे. भाविक प्रथम नंदीला नमस्कार करून मगच शिवलिंगाचं दर्शन घेतात. नंदीच्या डोळ्यातून थेट गर्भगृहातील शिवलिंगाचं दर्शन होतं. जणू नंदी स्वतःच प्रभूंचं रक्षण करत आहे. हे प्राचीन शिवमंदिर आहे. असं म्हणतात की इथे वीरेश्वर म्हणजेच भगवान शंकरांची पूजा शेकडो वर्षांपासून होते. आम्ही पण मस्त असं दर्शन घेतलं. तिथेच पार्वती मातेचं सुद्धा दर्शन घेतलं. सोबत गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन त्याच मंदिरामध्ये झालं. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वीरेश्वर मंदिर हे गगनगिरी मठाच्या अगदी जवळच आहे. फक्त एक टर्न घेतला आणि आता आम्ही चाललेलो आहोत गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये.
मी तर स्टेशनपासून चालत होतो बऱ्याच. 20 रुपये वगैरे म्हणा. काय असं दूर आहे, 1 किलोमीटर बी नाही. आपल्या इथल्यापेक्षा पण जवळ आहे.
समोरच आपल्याला हे सगळे स्टॉल्स दिसतात, जिथे आपल्याला खायला बरेच ऑप्शन्स अवेलेबल असतात. हे ठिकाण खोपोलीच्या हिरव्यागार डोंगरांच्या कुशीत वसलेलं असून नदी किनारीच वसलेलं आहे. जिथे पाहाल तिथे फक्त हिरवाई, पाण्याचा मंद स्वर आणि पक्ष्यांचे गोड आवाज. आतमध्ये गेल्यावरती इथे आपल्याला चप्पल स्टँडमध्ये चप्पला काढूनच आतमध्ये प्रवेश करायचा आहे.
गगनगिरी महाराज हे महाराष्ट्रातील अत्यंत पूजनीय संत होते. यांचा जन्म 1908 मध्ये झाला आणि लहानपणीच त्यांनी सांसारिक जीवनाचा त्याग करून तपश्चर्येला सुरुवात केली. त्यांनी हिमालय, गंगोत्री आणि नंतर महाराष्ट्रातील विविध डोंगरकड्यांवर कठोर तप केले. गगनगिरी महाराज विशेषतः जलतप, पाण्यात उभं राहून तपश्चर्या यासाठी प्रसिद्ध होते. खोपोलीतील हा मठ त्यांनीच स्थापन केला आहे आणि येथे त्यांनी अनेक वर्ष साधना केली. आतमध्ये गेल्यावरती हे असं सुंदर ओमचं असं त्यांनी केलेलं आहे, जे की बघितल्यानंतर अगदी छान असं वाटतं.
कसं वाटतंय आई?
खूप छान. मन प्रसन्न.
एकदम छान आणि मस्त वाटतंय ना? शांत, म्हणजे दररोजच्या दगदगीमधून थोडंसं रिलॅक्स. काय आई?
मस्त. पाऊस पडतोय, थंडगार वातावरण झालंय.
आणि महत्वाचं म्हणजे आज श्रावणामधली पौर्णिमा आहे, सो आपण एकदम परफेक्ट टायमिंगला आलोय नाही का? आणि मस्त छान वातावरण, पाऊस, मस्त.
ओम पण आहे आज.
आज होम पण आहे, वा. म्हणजे आपण आपला जो टाइम आहे तो एकदम परफेक्ट झाला.
तसंच हे जे आहे ते वार्षिक पौर्णिमा आणि अमावस्येचं टाइम टेबल आहे. पौर्णिमा आणि अमावस्येला इथे होम हवन होतात, तर तुम्ही या पौर्णिमा आणि अमावस्येच्या डेट्स बघून तेव्हा येण्याचा प्रयत्न करू शकता. आणि सोबतच हे इथे आपल्याला दिसतं प्रसादासाठी देणगी देण्याचं काउंटर. महाप्रसादासाठी आपल्याला इथून टोकन घेऊन जावं लागतं. मंदिरात प्रवेश केल्यानंतरच आपल्याला तिथे हात पाय स्वच्छ करण्यासाठी पाणी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच देणगी देण्यासाठी या काउंटरला भेट द्यायची आणि त्याच्या समोरच काही लाडूंचा प्रसाद आहे, काही गोष्टी आपल्याला घेण्यासाठी उपलब्ध आहेत आणि सोबतच काही औषधं सुद्धा तिथे अवेलेबल आहे. सो तुम्ही तिथे विचारपूस करून ते खरेदी करू शकता. देणगी दिल्यानंतर आपल्याला ही अशी पावती आणि महाराजांचा फोटो भेटतो. आता आम्ही आलेलो आहोत आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. मठाच्या बाजूलाच वाहणारी पाताळगंगा नदी, पावसाळ्यात पाण्याचा गोड आवाज आणि वाहणाऱ्या लाटा हे मन अगदी शांत करतात. तसंच दूरवर खंडाळा घाटातील छोटे छोटे धबधबे दिसतात.
खालून दिसतंय बघ.
धुक्यातून वाहणारे पांढरे पाणी म्हणजे अगदी चित्रासारखं दृश्य. इथे बसून पक्ष्यांचे आवाज, मोरांचे हाके आणि पावसाचे टपटप थेंब सगळंच एका वेगळ्या दुनियेत घेऊन जातं.
इथे गगनगिरी महाराजांची सुंदर मूर्ती आहे, जिथे दिवसभर भजन, कीर्तन आणि मंत्रोच्चार चालतात. सोबतच आतमध्ये जवळजवळ आपल्याला सर्व देवांचं दर्शन होतं. सकाळ संध्याकाळची आरती ही इथली खासियत आहे. वर गुफेमध्ये जायच्या आधी आपल्याला इथे दिसतो भक्त निवास, म्हणजेच बाहेर गावाहून येणाऱ्या भक्तांसाठी स्वच्छ, साधी पण आरामदायी निवास व्यवस्था इथे केलेली आहे. भक्त निवासमध्ये प्रति व्यक्ती 500 रुपीज असे त्यांची फी आहे.
हे कोणतं किल्ला नाही का?
चला, आम्ही आता वर चाललोय आणि ताई आणि आई खालीच बसतायत. त्या बोलल्या की आम्ही नाही येणार वर.
आळशी
तर आता इथे ताई पण जॉईन झालेली आहे आम्हाला.
आळशी म्हणली होती तुला, नाही तर
आधी कॅन्सल केलं होतं, बोलवून घेतलं तिला आम्ही. म्हटलं इतकं छान वातावरण आहे, चल.
आळशी नाहीये मी, आळशी नाहीये मी.
तर चला मग आता आपण वर गुफा आहे तिथे जाणार आहोत. Let's go.
इथे योग मंदिर आहे.
तर आता मी, ताई आणि अण्णा आम्ही सगळे वरची वाट चढत आहोत, म्हणजेच गगनगिरी महाराजांची तपश्चर्या केलेल्या गुफेच्या दिशेने. हा मार्ग साधा वाटला तरी तिथं पायात दगडी वाट आणि अनेक पायऱ्या आहेत. छोटा ज्यूटचा कार्पेट मार्गावर ठेवण्यात आला आहे, ज्यामुळे निर्वस्त्र पायांना थोडा आराम मिळतो.
किती छान वाटतंय ना, निसर्गाचा आवाज ऐकू येतो इथे. कसलीच घाई गडबड नाही, कशाचाच कन्स्ट्रक्शनचा वगैरे आवाज नाही, निसर्गाचा आवाज आहे इथे. वाव, एकदम छान वाटतंय. मला तर असं वाटतं की आठवड्यातून एकदा आहे ना आपण इथे यायला पाहिजे आणि मस्त आपण आपल्यासोबत टाईम घालवण्यासाठी ही जागा म्हणजे एकदम छान आहे.
वेगळाच आवाज आहे.
मोराचा आवाज येतोय. वाव, इथे ना मोराचा पण आवाज येतोय. मी असं म्हणजे पहिल्यांदा ऐकला असा मोराचा आवाज, नाही तर व्हिडिओमध्ये वगैरे ऐकला होता, बट रिअलमध्ये मी फर्स्ट टाइम मोराचा आवाज ऐकलाय.
महादेवाचं मंदिर आहे. मस्त चालू झालं काय आलं
आता वर पोचले, थोडासा दम लागलाय, चढ होता ना त्यामुळे. अंतर तसं कमी आहे, चढ जरा जास्त आहे. ताई, एनर्जी लेवल कुठे?
हा आहे अजून,
हाय हाय
माझी पण आहे.
आहे अजून.
हाय.
<laughs> ओके.
ही गुफा महाराजांनी दीर्घकाळ साधना केलेली पवित्र स्थळ मानली जाते. असं सांगितलं जातं की इथं महाराजांनी एकांतात ध्यान समाधी लावून आत्मज्ञानाची आणि आध्यात्मिक शक्तीची साधना केली.
अण्णांची एनर्जी लेवल एकदम 100 वरती असेल.
इथे येण्यासाठी डोंगरावरच्या वळणावळणाच्या पायवाटेने चढावं लागतं. पावसाळ्यात तर ही वाट हिरव्या गार गवताने, छोट्या पाण्याच्या झऱ्यांनी आणि थंडगार वाऱ्याने भरून गेलेली आहे. तुम्ही पाहिलंच असेल.
चलो, पोचलोय आपण.
गुफेच्या बाहेरून खाली पसरलेली पाताळगंगा नदी आणि दूरवरचा डोंगराचा नजारा पाहताना असं वाटतं की आपण खरोखरच एका वेगळ्या दिव्य जगात आलो आहोत.
पूर्ण खोपोली दिसतंय इथून.
गुफेत प्रवेश करताच थंडावा जाणवतो. भिंतीवर जुन्या काळाचे ओले दगड, पाण्याचे थेंब आणि मंद दिव्याच्या प्रकाशात चमकणारे छोटे छोटे शिलालेख दिसतात. मध्यभागी शिवलिंग आणि बाजूला गगनगिरी महाराजांची साधनेची प्रतिकृती ठेवलेली आहे. गुफेतलं वातावरण इतकं शांत आणि गूढ आहे की बाहेरच्या जगाचा गोंधळ क्षणात नाहीसा होतो. भक्त इथे येऊन ध्यान करतात, मंत्र जप करतात आणि मनशांती अनुभवतात.
आता आम्ही चाललोय परत खाली. आई वाट बघत असेल ना आपली.
खाली आल्यानंतर आपल्याला दिसते गोशाळा. इथे गायींची देखभाल केली जाते. त्यांचे दूध मठाच्या भक्त आणि साधू संतांच्या सेवेसाठी वापरले जाते. तसंच आयुर्वेदिक मसाज केंद्र सुद्धा इथे उपलब्ध आहे. पर्यटक आणि भक्तांसाठी पारंपरिक औषधी तेलांनी मसाज सेवा शरीराला आराम देण्यासाठी. आणि शेवटी इथे आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतला. राखी पौर्णिमा असल्यामुळे चविष्ट असा नारळी भात आहे. वाव! आणि मग त्यानंतर आम्ही थोडा वेळ इथेच आरामात बसलो. छान असा नदीचा आवाज, पाण्याचा खळखळ आवाज, शांतता, पक्ष्यांचा आवाज, हिरवंगार असं वातावरण छान वाटत होतं.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच जर तुम्ही अजून मला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा इथे नक्की येऊन बघा, खूप छान, शांत आणि प्रसन्न वाटतं. जर म्हणजे दररोजच्या घाईघाईमधून तुम्हाला खूप असं फ्रस्ट्रेशन आलं आहे किंवा स्ट्रेस आला आहे तर इथे येऊन नक्की एन्जॉय करा. इथलं वातावरण खूप छान, प्रसन्न आणि शांत वाटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना शेअर करा आणि जर तुम्ही धनश्री शिंदेला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर कसली वाट बघताय? लगेचच जावा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय.
आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay positive and stay happy.